सुदाम उत्तमराव अहिरे, सुदाम अहिरे या मोटिवेशन चॅनलवरती तुमचं हार्दिक हार्दिक. आजच्या मोटिवेशन स्टोरीमध्ये एक महत्वाचा विषय आहे, तो म्हणजे आतून प्रेरणा पाहिजे. कशी पाहिजे ना आतून प्रेरणा? जर किती बी तुम्ही प्रेरणादायी व्हिडिओ बसा बघा, प्रेरणादायी स्पीच बघा, प्रेरणादायी चांगले भाषण ऐका, पण तरी सुद्धा तुम्हाला आतून प्रेरणा पाहिजे. जोपर्यंत आतून जी आग असते ना हृदयामध्ये, ती ज्यावेळेस आपण बाहेर काढत नाही तोपर्यंत आपण कोणतंही मोटिवेशन आपला का नाही का आपण म्हणतो ना, मोटिवेशन पाहिजे, राग पाहिजे, राग आल्या पाहिजे, काहीतरी आतून प्रेरणा पाहिजे, तेव्हा तो आपण कोणतेही ध्येय, कोणते सक्सेस, कोणतेही स्वप्न आपण पूर्ण करू शकत आहे. त्यासाठी काय करता, एक तशीच एक स्टोरी आहे माझ्या मित्राची, तो आता पी एस आय झालेला आहे विजय नाचन. आम्ही ज्यावेळेस ज्यावेळेस आम्ही कॉलेजच्या कन्नड या ठिकाणी, म्हणजे औरंगाबाद जुनं गाव होतं, आता सध्याचं संभाजीनगर आहे. ज्यावेळेस औरंगाबाद जिल्ह्यामध्ये कन्नड तालुका आहे, कन्नड तालुक्यामध्ये आमचा कॉलेज होता. कॉलेज आल्यानंतर असल्या टायमाला आम्ही त्यावेळेस स्वतः समजा कॉलेजला मी फर्स्ट इयरला ॲडमिशन घेतलं होतं. आणि फर्स्ट इयरला ॲडमिशन घेतल्यानंतर ॲडमिशन घेतल्यानंतर एक चांगला एक दबडाढ्य पुरुष, दंडगिंड, एकदम बॉडी गिडी स्टाईल, बॉडी चांगली, बिलाढ्य शरीर, पिळदार शरीर असं, आणि वागणं त्याचं एक गुंड्यासारखं. मी तर म्हणून हा जर त्याला बघितलं मी सुरुवातीला ॲडमिशन घेतल्यानंतर ज्या ठिकाणी जर ॲडमिशन ठिकाणी असलं तरी त्याची दहशत, कॉलेजच्या प्रत्येक ठिकाणी भांडण जरा असेल तिथं बी दहशत, जिथं भांडण तिथं विजय नाचन होता म्हणजे होताच. एक तुकार असा विद्यार्थी फक्त त्यांना कॉलेजमध्ये फक्त आई बापाच्या जीवावर फक्त बस आईस केली होती, फक्त आईस, कारण की श्रीमंत घराचा मुलगा असला मला ला, लाडका असल्यामुळे सगळ्या गोष्टी त्याला सुविधा होत्या, कपडे लत्ते सगळ्या गोष्टी त्याला उपलब्ध असल्यामुळे, कारण की असतं ना ज्या माणसाला हिरवं राणा असतं ना त्या माणसाला त्या पैशाची व्हॅल्यू कळत नाही, त्या माणसाला असं उडावता नसतं बस. ज्या ठिकाणी भांडण त्याच्या विजय विजय नाचन, फक्त विजय नाचन. मग विजय नाचनने काय केलं नंतर एका टायमाला प्रत्येक ठिकाणी सर सुद्धा त्याला बोलण्याला घाबरलं, त्याला असं वाटतं मला या कॉलेजमध्ये भरपूर त्याची इज्जत होती. जेवढी इज्जत त्या शिक्षकाची नव्हती, जेवढी इज्जत शिक्षकाची नव्हती तेवढी त्याला विजय नाचनची एवढी इज्जत होती. आणि अशाच ठिकाणी त्या ठिकाणी एक भांडण झालं आणि सराला काहीतरी बोललं आणि सर्व विद्यार्थी, कॉलेजचे विद्यार्थी फर्स्ट इयर सेकंड इयर जे असतील ते सर्व मुलांच्या समोर, सर्व विद्यार्थीच्या समोर, कॉलेज सर्व कॉलेजच्या समोर समजा एक पोलीस एका शिक्षकाने तक्रार केली आणि एवढा मुलांच्या समोर त्या विजय नाचनच्या कानामागे खान खान वाजवली.
कॉलेज सिनियर अकरावी
काय वाजवली? खान खान कानामागे वाजवली. एका काय यार, त्याला स्वतःच्या मनाला विचार करू लागला, यार आपण एवढ्या सर्व मुलांदेखत आपल्या कानामागे मारलेले आहे, एकच कानाच्या गोष्टीमुळे तू पी एस आय बनला.
अरे
जर त्या माणसाने जर त्या पी एस आय जर एवढा सर्वोच्च त्याचा अपमान झाला नसता तर त्याच्या कानामागे मारली नसती तर त्याने अभ्यास केले. त्या मारल्यानंतर त्याने काय केलं माहिती का, औरंगाबाद गाठलं आणि एक वर्षभर गायब. गायब म्हणजे कुठं नेमके माहिती आहे का? औरंगाबाद ठिकाणी स्पर्धे परीक्षेची तयारी करायला लागली. एमपीसीतून Maharashtra public service commission, Maharashtra लोकसेवा आयोगाच्या पद्धतीतून त्याने समजा अभ्यास केला. एक वर्ष चांगल्या प्रकारे पहिल्या परीक्षा दिली तर नापास झाला, दुसऱ्या वेळेस परीक्षा दिली तर तो पास झाला. आणि विजय नाचन एक टुकार विद्यार्थी एका कानफटी मारल्या त्या पोलीसवाल्याने कानफटी मारला आणि त्याला ज्यावेळेस मारले होते त्यावेळेस तो स्वतः म्हणत होता, जर तू मला कानफटीमध्ये मारले तर मी तुझा बॉस बनून येईन किंवा मी माझ्या बी सुद्धा अंगावर काय पाहिजे? वर्दी पाहिजे. काय म्हणतात ना, first impression last impression. आणि विजय नांगण आखी सगळे पण कन्नड तालुक्यामध्ये आल्या आणि इज्जत मिळाली.
काय
कारण इज्जत तुम्हाला कालच्या व्हिडिओ, मी आजवरच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, इज्जत असेल तर किंमत मिळते, किंमत तर बघत राहा माझं युट्यूब चॅनल.
असेल तर.
जर माझ्या चॅनल तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय एकलव्य, जय भारत.